अरे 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 बबड्या बबड्या बबड्या, काय खरं नाही गड्या, आता लय त्रास करून घेते. थांब थांब राजा, थांब थांब, मी काढतो ते काढतो, थांब. अरे थांब, काढतो मी, काढतो बबड्या.
त्याला नाही आवडत का करता काय माहिती.
बाहेर जायचे आपल्याला बबड्या, त्रास करून घेत ते हार्नेसमुळं. शिट, थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट बबडी, थांब रे बाळा. चल बरं बाहेर बाहेर चल, sir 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 sir, चाल, सवय लावू दे त्याला.
हा, चालू द्यात ना, चालायची तर सवय लावू द्या.
अरे अरे बबड्या, आता काय करणार इकडे, उगाच घातले.
बघ इकडे चल.
तर दरवाजा उघड, एक मिनिट एक मिनिट, दरवाजा उघड, दरवाजा उघड, एक मिनिट उघड. चल बबी, चल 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 चल. दरवाजा दरवाजा, चल चल बाहेर चल, फिरायला फिरायला चल, फिरायला चल
त्याच्या तोंडापुढं घालतात.
चल चल. अयो
त्याला ती दोरी पकडायचं पडले.
दोरी नको पकडू मला, आपल्याला खाली जायचे चालत.
चुकीची घातलीये का?
नाही नाही, परफेक्ट, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हो. बबी
त्याला सवय नाही. थांब थांब, नो डायरेक्ट हात नको लावू, ते त्रास करून घेते. नको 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 ए ग बस.
बबी, चवा बिवा करायच्या नाही, नाही तर फटाडी आहे. नाही मम्मा, मला नाही करायचं. मम्मीला करू नको. आपले डोळे मम्मा मम्मा आपली.
हं, चल चल खाली चल खाली चल.
ये त्याच्या पुढं तिथं हव्या
त्याला खांद्यावर बसायचे, तुला खाली चालण्यासाठी घेतलंय बाळा ते आपण. ते त्याला जरा टेन्शन आलं त्याचं, लय रागावले ते. म्हणलं असं यांनी ना मला बळच घातली माझी इच्छा नसताना, बाबाला दाखवतो म्हणलं असं. चला खाली खाली चल. ते तरी पण मी शर्ट वरून घातलं, शर्टच्या वरून घातले त्या.
त्याला आवडतच नाही पहिल्यापासून खांद्यावर बसायची सवय लागली त्याला. चल खाली जायचंय ना? नाही जायचं म्हणणी का नाही जायचं?
नको त्रास ए, ते रागावले बरं का जरा थोडं.
मम्मा मला कधीच नाही दिसत.
म्हणजे आमच्या आम्हीच काय केलंय, पाप केलंय. मला वाटतं वाचतंय म्हणून त्याला हे होतंय का काय कळना. बबड्या चल बरं खाली बाळा, चल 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 उठ, चल चल खाली जाऊ आपण. काय नाही खरं घडत, रागावलंय ते. चल खाली, एक मिनिट, चल बबी, चल बाहेर बाहेर चल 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 चल.
चल ये जा या.
बबड्या बब्या बब्या, तुला अरे आपल्याला फे तुला सवय लागाव ना म्हणून घे आणली ती.
माझी झाली.
हं? रागू नको ना, रागू नको रागू नको. हं? तुला सवय लागाव म्हणून आणली ना बाळा चालायला. तुला आवडतं ना खाली चालायला? हं?
खरं नाही खरं.
थांब थांब थांब, रागू नको रागू नको बाळा, रागू नको. चांगलंच रागावले ते, रागू नको.
काय राग आलाय त्याला, आवडत नाही या गोष्टी. हार्नेस आवडली नाही त्याला. थांब, दरवाजा. चल बरं बाबा, मी दरवाजा उघडतो. चल चल चल, ये, चल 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 खाली खाली चल, आपण जा खाली जाऊ. रागू नको रे बाबा, मला भीती वाटायला लागली बाबा. चला चल उठ चल बबी. हा हा चल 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 चल, ये ये ये, चल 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 चल, बाहेर जायचं आपल्याला. अरे थांब थांब बबी, लोळू नको, थांब. लय त्रास करून घ्यायला लागला कडे, पण ह्याला सवय लावावं लागेल. चल इकडे इकडे चल, इकडे चल चल, उठ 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 उठ. बरं चल, थांब, तुला तर सवय लागेपर्यंत असंच करणार आहे तो. तरी लूज आहे बरं का, त्याला इथली इथं तर थोडं फिरवावं लागणार आहे, तर त्याला सवय लागेल. बाबड्या चल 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 बरं बबी, उठ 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 उठ, चल बाळा. बाबड्या चल खाली जायचं आपल्याला. बाबड्या हम्म. त्याला आवडली नाही, आवडेल त्याला सवय लागेपर्यंत होणार आहे त्याला त्रास जरा, पण त्याला चांगली हार्नेस तशी, पण त्या गळ्यात पहिल्यापासून काही घातलेलं नाही म्हणून त्रास करून घेतो तो. चल बबी बाबड्या चल उठ. हम्म. चल उठ, चल बाब्या, चल पटकन चल, माझ्या मागे ये, चल ये ये इकडं. हां चल चल चालत चल. असला रागवलाय बाबा. चल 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 उठ, चल उठ की बबी. हे बाबड्या बब्या चल की. अरे सवय लागेल ना तुला. चल उठ, राग आलाय त्याला. चल उठ बरं, चला चल उठ, चल बाबड्या.